सावधान, पुलावरून वाहने चालत असताना पाण्याने वाहू नये. हे बघा, आमच्या इथं पूल आहे छोटासा. तर याच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे. तर तर जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज काय ब्लॉग बनाव काय समजेना झालं. मित्रांनो, सांगा बरं तुम्हीच काहीतरी टॉपिक उद्याच्या ब्लॉगसाठी. तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ आवडतात शेतीतले सांगा बरं. इकडे तिकडे फिरणारे नका सांगू, लय लांबचे. कशा प्रकारचे ब्लॉग बनवू याच्यावर काही टॉपिक द्या बरं मला. रोजच्या रोज व्हिडिओ बनवायला खूप अवघड झालं, काय बनावं काय समजेना झालं. मित्रांनो, हे आमच्या गावातलं दत्तात्रय मंदिर. हळद बघा कशी नंबर 1ची निघली. पवायला येता का मित्रांनो? आपलं तळं भरलेलं आहे इथलं, तळं खूप मोठं भरलेलं आहे दरकुटं. शेवग्याचं झाड मित्रांनो, शेवग्या शेंगा कोणाला आवडतात तर इथे खूप 2-3 झाडं आहेत, तर इथल्या तोडून घेऊन जा. आता लागल्या नाही समजा, लागल्यावर घेऊन जा. काय ब्लॉग बनवा काही समजेना आलं मित्रांनो. नुसतंच आलो ब्लॉग बनवण्यासाठी, तर आलो इकडे जरा गावाच्या बाहेर, पण ब्लॉग काय बनवा नेमकं समजेना आलं. तळं बघा मित्रांनो किती भरलेले आहे. तळं म्हणजे खदान आहे, जे रोडसाठी याच्यातला गोटा नेलता म्हणून खदान पडलं. कुत्रे काय भुकत आहेत की आज, बघा किती भरलं. आता मसाडाला पोवायला टेन्शन नाही. वातावरण बिघडलेलं आहे आज. आज सकाळपासूनच पाणी चालू आहे झिम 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 झिम. तर मित्रांनो, सांगा बरं उद्यासाठी कोणता ब्लॉग बनवू कमेंटमध्ये सांगा. चला तर आजचा ब्लॉग आपण इथं थांबूया, कारण काही रिझनच आपण आलं ब्लॉग बनवण्यासाठी. फक्त आपलं एवढं.